नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व महाराष्ट्रातील जे लिंबूवर्गीय फळ पिकावले माझे शेतकरी बागायतदार असतात त्यांच्यासाठी हा डेमो मुद्दा मी बनवलेला आहे. याकरता की हा जो महिना आहे हा जून महिना चालू आहे, कारण या महिन्यामध्ये आपल्याला असा जो शेणखत आहे हे शेणखत भरगच्च झाडाला टाकायचं आहे. ज्यावेळेस आपण शेणखत टाकतो त्यावेळेस यामध्ये एक बाविस्टीन बुरशीनाशक टाकायचं आहे आणि जे हुमणीसाठी आपण जे वापरतो यामध्ये थिमेट हे पावडर टाकून याचं मिश्रण करून आपल्याला हे झाडाच्या भोवताल आळं करून टाकायचं आहे, जे की बांगडी पद्धतीने. अशा प्रकारे आपण या महिन्यामध्ये या पिरियडमध्ये जर टाकलं तर आपल्या जे झाडावर येणारे जे रोग आहेत, साधारणतः हे डॅमेज केलेले फळं आहेत, हे असे फळं होणार नाहीत, कारण या महिन्यामध्येच आपल्याला बागाची पूर्ण काळजी घ्यायला पाहिजे, जेणेकरून की आपला बाग डेव्हलप होईल आणि उत्कृष्ट दर्जाचे फळं निघतात. आता यामध्ये दुसरी जे एक गोष्ट आपल्याला सांगायची आहे की या ठिकाणी ही जी साईड सूट आहे ही साईड सूट आपल्याला या ठिकाणी पूर्ण कट काढून टाकायची आहे, कारण यामुळं तुमचे जे झाडं आहेत ते डेव्हलप होणार नाही आणि याचा जो बुंदा आहे हे बुंदा मजबूत होणार नाही, कारण यासाठी हे साईड सूट काढणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण आपल्या बागामधलं या जूनमध्ये हे संरक्षण करायला पाहिजे, व्यवस्थापन करायला पाहिजे आणि याला साधारणतः जो नैसर्गिक पाऊस पडतो, जे वातावरणामधून जे घटक मिळतात त्याप्रमाणे यामध्ये हे शेणखत टाकल्यानंतर याचे बुंदा आणि हे व्यवस्थित डेव्हलप झाड होईल आणि उत्कृष्ट दर्जाचे आपल्याला पुढचा जो बहार आहे हे चांगला उत्तम आणि दर्जेदार मिळेल. त्यासाठी हे काळाची गरज आहे. ज्यामध्ये तुम्ही यामध्ये साधारण एक एकरासाठी आपण साधारण 3 बॅगचा DAP आणि 2 बॅग युरियाचा सुद्धा याच्यामध्ये आपण वापर करू शकतो. त्यासाठी हे करणं अत्यंत खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण जे लिंबूवर्गीय फळपिकामधले जे महाराष्ट्रातले जे शेतकरी असतात किंवा महाराष्ट्राच्या बाहेरमधले असतात हे अशा प्रकारे आपण बाग डेव्हलप करायला पाहिजे. आता यामध्ये एक दुसरे एक सांगायचं म्हणजे महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या जे ब्रँच आहेत ह्या जे ब्रँच ज्या फांद्या आहेत ह्या जमिनी लगत ज्या येत असतात तर याला कट करून घेणं खूप गरजेचं आहे, कारण यामध्ये जे फळं तुमचे डॅमेज होतात, बुरशी येते, जे जमीन टचड असल्यामुळे या फांद्यामुळं बुरशी जाण्याची दाट शक्यता असते. आता हे आपण कट केल्यानंतर याला एक बोडो पेस्ट लावायचा आहे. बोडो पेस्ट लावल्यानंतर आपल्याला यावर साधारण एक डायमेथोएट 30% EC असलेलं आपल्याला 40 ml 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि रोको पावडर हे बुरशीनाशक आपल्याला 40 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घेऊन याच्यावर स्प्रे घ्यायचं आहे, फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून की आपल्यावर यासारखे फोल्डर रोग येणार नाहीत. याचे पानं जे आहेत हे लीप चांगले आणि उत्तम दर्जेदार राहतात, त्यासाठी ही फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून की हा जो लीप मायनरसारखी म्हणजे जे फोल्डर रोग येतात या माध्यमामधून हे येणार नाहीत. ही फवारणी खूप करणं अत्यंत गरजेचं आहे या पिरियडमध्ये. अशा प्रकारे धन्यवाद, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे जे गाव कोणतं आहे?
हे गोंडाळा गाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
गोंडाळा गाव, कोणता तालुका आहे? जिल्हा हिंगोली. हे हिंगोलीमधलं हे शेनगाव आहे आणि हा जो बाग दिसतो तुम्हाला हा शेतकऱ्यानं या अगोदर टाकलेला आहे. अशा प्रकारे आपण याचं अनुकरण करायला पाहिजे, उत्तम आणि दर्जेदार. आता या ठिकाणी हे शेणखत वापरलेलं आहे आणि स्पॉटिंग मिश्रण यामध्ये भरपूर उन्हाळ्यामध्ये जे स्टरलायझेशन सूर्यप्रकाशमुळे याचं कुजन झाले, पूर्ण हे कुजलेले आहे. या अशा प्रकारे आपण शेणखताचा वापर करावा. एका साधारण हे आता 4 वर्षाचे झाडं आहेत, एका झाडासाठी आपण 4 ते 5 टोपले शेणखत टाकला तरी बी ऑर्गॅनिकमध्ये खूप प्रकारे झाडाला मदत होते आणि येणारे जे फळं आहेत अत्यंत खूप दर्जेदार होतात. धन्यवाद.